नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतो तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मध्यंतरी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. नाशिक महानगरपालिका यामध्ये असणाऱ्या अग्निशामक विभागाची ही असणारी जाहिरात, त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट हाती आलेली आहे आणि ही माहिती तुमच्यासमोर सादर करणं अत्यंत आवश्यक अशी आहे. एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ शेअर अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत करायचा आहे ज्यांना या व्हिडिओचा लाभ होईल आणि ते अर्हता धारण असतील. आणि आवडली असेल माहिती तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्यायची. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने अत्यंत दर्जेदार बॅच त्यासाठी तुमच्यासाठी एक लॉन्च केली गेलेली आहे. सरळ सेवा महानगरपालिका भरती यामध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ही असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते आणि अगदी T C S I B P S पॅटर्ननुसार असणारं हे मार्गदर्शन अत्यंत माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. मग करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आणि संपूर्ण डिटेल जाणून घ्यायचे आहेत. नक्कीच तुम्हाला ही तुमचं स्वप्न साकार करायला ही बॅच उपयुक्त ठरेल, यात मात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, एक शुद्धीपत्रक नुकतंच नाशिक महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेले आहे आणि त्या शुद्ध शुद्धीपत्रकामध्ये कोणत्या गोष्टीचा उल्लेख केला आहे ते बघूयात. नाशिक महानगरपालिका, नाशिक सामान्य प्रशासन विभाग, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक. नाशिक महानगरपालिका पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक. नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील अभियांत्रिकी व आपत्ती व्यवस्थापन व अग्निशमन संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरता नुक एक जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्याची तारीख पण दिलेली आहे, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ही प्रसिद्ध होणारी जाहिरात बघितली आपण. त्या चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी दैनिक वृत्तपत्रामध्ये ती प्रसिद्ध देखील करण्यात आली होती, ज्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची तुम्हाला डेटही दिली गेली होती आणि प्रत्यक्षात ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंतिम दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस पर्यंत दिली गेली होती. आता त्याच्यामध्ये काय केलं गेलेलं आहे, शुद्धीपत्रकाद्वारे आपल्याला माहिती दिलेली आहे की ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांकामध्ये आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सोळा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत ही मुदतवाढ असेल. म्हणजे नक्कीच विद्यार्थी मित्र जे कोणी अर्ज करण्यास राहिलेले आहेत किंवा ज्यांनी अजूनही अर्ज केलेला नसेल त्यांच्यासाठी परत एकदा संधी उपलब्ध होते. लागलीच आता काय करायचंय, ही जाहिरात ही माहिती घेऊन आपण बघा, ही अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस ची असणारे हे शुद्धीपत्रक, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी लगेच राहिलेल्यांनी काय करायचं अर्ज. आता मुळात ही जाहिरात काही जणांना जर जाहिरात माहित नसेल की नेमकं कोणत्या पदाची होती, किती पदांची जाहिरात, त्यासाठी कोणती अर्हता लागते, त्या संदर्भात डिटेल घेऊयात. काय माहिती आहे तर यामध्ये नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली, त्यामध्ये चालक, तंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन याची छत्तीस पदं आहेत आणि फायरमन अग्निशमन याची टोटल एकशे पन्नास पदं आहेत. एकशे शहाऐंशी एकूण असणाऱ्या पदांची ही जाहिरात प्रसिद्ध केली गेलेली. याच्या संदर्भातला व्हिडिओही आपण ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यावेळेस तुमच्यासमोर माहिती सादर केली होती. आता यामध्ये शैक्षणिक पात्रता सुद्धा नमूद केलेली आहे. पद क्रमांक एक साठी दहावी उत्तीर्ण, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिन्याचा कालावधीचा अग्निशमन पाठ्यक्रम पूर्ण केलेला असणं आवश्यक. वाहन चालक या पदाकरता किमान तीन वर्षाचं काम केल्याचा अनुभव. पद क्रमांक दोन दहावी क्रमांक उत्तीर्ण, दहावी उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे. राज्य अग्निशमन तेच अगदी सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण करणं अपेक्षित आहे. पुढे यामध्ये तुम्हाला शारीरिक पात्रता सुद्धा दिली गेलेली आहे. उंची पुरुषांमध्ये एकशे पासष्ट, महिला एकशे सत्तावन्न, पुरुषांमध्ये छाती फुगून पाच सेंटीमीटरचा फरक अपेक्षित आहे. वजन पुरुषांसाठी मिनिमम पन्नास केजी आणि महिलांसाठी शेहेचाळीस केजी. वयाची अट दिलेली आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत, ज्यामध्ये मागासवर्गीय अनाथ यांच्यासाठी पाच वर्षाची सूट सुद्धा दिली गेलेली होती. नोकरीचं ठिकाण आहे नाशिक आणि त्यासाठी ऍप्लिकेशन फी सुद्धा तुम्हाला दिली गेलेली आहे. खुला प्रवर्गासाठी एक हजार आणि मागासवर्गीय अनाथांसाठी नऊशे रुपयांसाठी. आता ही अर्ज करण्याची ऑनलाईन पद्धती. आता ही झाली त्यातल्या काही हायलाइट करण्याजोग्या गोष्टी. प्रत्यक्ष जी जाहिरात प्रसिद्ध झाली एकदा ती जाहिरात कळेल म्हणजे तुम्हाला जे विद्यार्थी असतील त्यांना अर्ज करायला सर्व गोष्टी, मग ती वेबसाईट असू द्यात किंवा इतर सर्व बाबी आपल्याला समजून येतील. नाशिक महानगरपालिकेची ही जाहिरात नक्कीच त्याची असणारे पदे, त्यामध्ये असणारा वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी ही सुद्धा जिल्हे जे पहिलं वर्ग क मधील असणार एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असणारे हे वेतन श्रेणी आहेत, छत्तीस पद आहेत. आणि फायरमनचं एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एकशे पन्नास पद आहेत. बाकी तुम्हाला ही जाहिरात याच्या आधी जी अंतिम तारीख जी बदलली आहे ती शुद्धीपत्रकामध्ये मी नमूद केलेलं आहे. आणि जे तुमचं ऑनलाईन आता त्यामध्ये सोळा तारीख असणारे ही आपण प्रत्यक्ष जी जाहिरात ज्या दिवशी प्रसिद्ध झाली होती ती ही जाहिरात आहे. त्यामुळे इथं जी केलेली जी अंतिम तारीख आहे ती आता सोळा आहे, तर माहिती आहे तुम्हाला. आणि प्रवेश तुम्हाला ऑनलाईन जे रिसीट मिळणार आहे परीक्षा हॉल तिकीट ते सात दिवस अगोदर, आणि कुठे मिळणार आहे ते अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, त्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला ती उपलब्ध होणार आहे. ही आहे ती ऑफिशियल वेबसाईट ज्यावरती तुम्हाला ती संपूर्ण जाहिरात किंवा अर्ज करण्यासाठी किंवा हॉल तिकीट बाबत तुम्ही अपडेट घेऊ शकता. त्यात तुम्हाला मागे सांगितलंय जे परीक्षा शुल्क काय आहे त्या संदर्भातही सांगितलं आहे. बाकी सगळ्या डिटेल या जाहिरातीमध्ये आहे. त्यावेळेस प्रसिद्ध केलेली ही जाहिरात, आरक्षण आहे त्याचे असणाऱ्या पदांचं वितरण, त्या त्यावेळेस मी ही जाहिरातही तुम्हाला नमूद केली होती कशा पद्धतीने ही जाहिरात आहे. जे कोणी विद्यार्थी मित्र राहिले असतील त्यांनी लागलीच आता अर्ज करायचा आहे. आता यामध्ये पहिलं पद आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता, यामध्ये आणखीन एक उल्लेख करण्याजोगा मगाशी राहिलेल्या पॉइंटमध्ये की वैध जड वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे, हा एक महत्त्वपूर्ण बाब आहे. मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावं याकरता मराठी भाषेचं ज्ञान लिहिता वाचता येणं तर गरजेचंच आहे, बोलणं सुद्धा. बाकी किमान शारीरिक पात्रता सुद्धा दिली आहे, दृष्टी चांगली असणं गरजेचं आहे. पाठ्यक्रम बाबत जर बघितलं तर उमेदवारांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांच्या अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर त्या प्रशिक्षणाच्या केंद्रात तीन महिने कालावधी प्राथमिक प्राथमिक अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा हा पण पॉइंट महत्वाचा आहे, म्हणजे तुम्हाला शिथिलता सुद्धा दिसते इथं. नंतरही तुम्हाला बघा नियुक्ती झाल्यानंतर अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांच्या अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर त्या प्रशिक्षणाच्या केंद्राचा तीन महिने कालावधी प्राथमिक अग्निशमन पूर्ण करणे आवश्यक राहील. ठीक आहे, ही सुद्धा तुम्हाला एक हायलाइट करण्याजोगी. दुसरंही तुम्हाला जे दुसरं पद आहे फायरमन या मध्ये सुद्धा वेतन श्रेणी सांगितली होती, आरक्षण आहे त्याचं वितरण सुद्धा सांगितलं होतं आणि यामध्ये असणारे जी शैक्षणिक पात्रता असेल किंवा जी महत्वपूर्ण ज्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत, नक्कीच विद्यार्थी मित्रांसाठी ही एक चांगली नोकरी करण्याची संधी आहे. एका चांगल्या महानगरपालिकेमध्ये नाशिक सारख्या एक चांगली पदांची ही जाहिरात आहे, संख्या सुद्धा पदसंख्या भरपूर सारी आहे. चला, जे कोणी अर्ज करायचे राहिले असेल तर त्या विद्यार्थी मित्रांनी ह्या मुदतवाढीचा लाभ घ्यायचा आणि अर्ज करून घ्यायचा आहे. सगळ्या डिटेल त्या वेबसाईटवरती आहेत, त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन ही पीडीएफ डाउनलोड करून घ्या. सोळा तारखेपर्यंत अवधी आहे, तुम्ही ते कराल अशी अपेक्षा. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा, आवडली असेल तर लाईक जरूर करा. परत एकदा आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत. तुम्ही अर्हता धारण असाल तर तुम्हालाही लाभ होईल, जो कोणी तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रीण असतील, ही अर्हता धारण असतील तर त्यांनाही या गोष्टीचा लाभ होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय इथं, रजा घेतोय, पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.